यापूर्वी पाच रुपये दिलं होतं आणि ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर न जमा होता सदरील अनुदान जी काही गावातले चेअरमन आहेत, दूध डेअरी चालक आहेत काय, त्यांनी एका एकाच्या नावावर वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस गाया लावून त्या आंदोलनात अनुदान त्यांच्या नावावर जमा झालेलं आहे. आणि आणखी सुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या फील्डमधल्या आणि inquiry on that that point, म्हणजे त्या पॉईंटवर त्यांना इन्क्वायरी करण्याचा अधिकार आहे, ते जी आर सुद्धा सांगतोय. आणि त्यासाठी मी आता निवेदन देऊन घेऊन आलोय. आता धक्कादायक माहिती अशी, म्हणजे ओरली चर्चा झाली आमची, एवढी माहिती धक्कादायक आहे त्या जवळजवळ पंचवीस तीस गावं निघतात भूम तालुक्यातली, त्या गावामध्ये पाच रुपयाचं अनुदान जमा झालं नाही अजून सुद्धा त्या चेअरमनच्या किंवा त्या खात्यावर आहे. जर एका गावचं एक हजार लिटर दूध जर आपण संकलन धरलं एक हजार काय, तर पाच रुपयाने दहा हजार रुपये प्रति दिवसाचा जे काही अनुदान आहे शेतकऱ्यांचं गोरगरिबांचं काय, ते अजून ते जमा झालेलं नाही. आणि मग ते माझं म्हणणं आहे की आपल्या अधिकाऱ्यांनी किंवा आपल्या कार्यालयाने त्या व्यक्ती ज्या व्यक्तींना सक्तीनं त्या त्या पशु जे काही मालक आहेत, पशुधन मालक, त्यांच्या खात्यावर पैसे जमा करायला लावावेत आणि जो व्यक्ती जमा करत नाही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असं आमचं निवेदन आहे. आता बोला.
अं, काय आहे माहिती आहे का सर, अं, आपलं फक्त आप- आमचा पशुसंवर्धन विभागाचा एकच आहे की जे काही जनावर ज्या त्या मालकाचे त्यांचं फक्त ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं फक्त
मी सर, हो गायकवाड सर,
हम्म मग तुम्हाला म्हणजे तुम्हाला पॉवर नाहीत का तशा?
आमचं कर्तव्य आहे. तुम्ही एकदा साहेब वकील साहेब आहे साहेब, तुम्ही एकदा मला बोलू द्या तर.
हा बोला, ऐका ना. हा बरं सांगा. हां
ते केलं की बाबा आधी काय करायचं?
हा, मग तुम्ही काय करा, तुम्ही आता तुम्हाला जिथं जिथं हे झालंय तसं तक्रार करा
हा? काय
हां
आणि मग त्याची मी संशय संशय करतो.
ते सगळं झालं मला
कारण एका जण- मालकाच्या नावावर सत्तर जनावर जर नसतील आणि दाखविलं असेल तर ते बी चुकीचं आहे ना. मग आम्ही ते रेक्टिफाय करून टाकतो.
हां आहेत. आणि ऐका ना, बरं ठीक आहे, तुम्ही बोला.
आम्हाला
खात्रीशीर माहिती म्हणजे आता मॅडमला तुम्ही परत विचारा, वीस वीस पंचवीस पंचवीस जनावर आहेत एका एका नावावर. हा एका एका ठीक आहे.
किती मला कोणा कोणाला कुठल्या डेअरीचं तसं दिलंय?
आता तुम्हीच ऐका ना, मी माझ्या निवेदनावर तसं दिलंय, त्याप्रमाणे मग तुम्ही कारवाई करावी एवढी अपेक्षा आहे.
कारवाई वगैरे करायचा अधिकार नाही बरं का आम्हाला. आम्ही फक्त वरिष्ठाला सांगू बाबा अशा अशा गोष्टी तुमच्या
हां चौकशी करा. आणि फक्त आमची जी इच्छा आहे तुम्ही कारवाई करा अथवा ना करा, त्या गरीब शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हावेत ही आमची भूमिका आहे.
नाही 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 हे एकदम एकदम बरोबर आहे साहेब.
कारण काय साहेब ऐका ना, थोडं भावना ऐकून घ्या, ऐका ना माझ्या भावना ऐका.
नाही नाही, फक्त ऐका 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 ना.
मी चार आंदोलन केले
मी थोडं मुलाला हॉस्पिटलला घेऊन आलोय. तुम्ही फक्त काय करा आता की अं, अं,
साहेब, ठीक आहे, फक्त दोन मिनिटं द्या, मी माफी मागून मागतो. मी तीन आंदोलन केले सर. मी ऐका, माझा तो इतिहास तुम्हाला कोणाला तरी विचारा, ते ॲडव्होकेट पवार म्हणून. मी काय असा ह्यासाठी स्टंटबाजीसाठी किंवा ना केवळ शेतकऱ्यासाठी आम्ही काम करतो ज्या ज्या अडचणी तिथं, आणि अभ्यासपूर्ण एकवीस टक्के विमा मंजूर करण्याचं आम्ही सगळ्या ह्या एज्युकेटेड माणसांनी काम केलं होतं. आता तसंच ऐका ना,
ते त्यांच्यासाठीच आहे.
फक्त तुम्ही सांगा तरी नक्की कसं केलंय.
पण सर आतापर्यंत झालंच नाही ना, ह्या ऑफिसनं काही केलंच नाही. दोन दोन चार चार महिने सर त्यांचं आंदोलन अनुदान त्या गरीब शेतकऱ्याच्या पैसे खात्यावर जमा झाले नाही. आम्ही जेव्हा प्रश्न निर्माण केलाय तेव्हा करण्यात माझं नाही ना सर.
नाही नाही नाही, ऐका ना, मी पुन्हा अजून म्हणतो की त्या खा खात्यावर अनुदान टाकण्याचं काम पशुसंवर्धन विभागाचं नाही, डेअरी विभागाचं आहे.
हो ना, मग त्याचं पण सुपरविजन समजा
हा, आम्ही आम्ही काय करणार? तुम्ही आता बोलता बोलता म्हणले ना पशुसंवर्धन विभागाने काय केलं नाही.
आता मी तुम्हाला सांगतो उदाहरणासहित, हे मला जर स्पष्टीकरण द्या.
अनुदान द्यायचं, अनुदानाचं अनुदान द्यायचं आमचं कामच नाही.
हा नाही ना, तुमचं ऐका ना, पण ते अनुदान आता बघा जी आर काय म्हणतोय, ते अनुदान जर योग्य शेतकऱ्याच्या खात्यावर गेलं नाही तर त्याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा पशु तुमच्या तालुका पशु पशुसंवर्धन ह्याला आहे, ह्यांना आहे की नाही? बघा तुम्ही जी आर वाचा एकदा.
नाही नाही, मी काय हो, मला काय म्हणायचं आहे की मग ते कोण तसे हे त्याची लिस्ट तुम्ही द्या, मग आम्ही क्रॉस चेक करतो.
हा मग हे तर हा मग मला आम्ही लिस्ट देऊ शकत नाही, मी फक्त तक्रार देतोय, तुम्ही ते काढा, ऑफिसला सांगा की किती, कारण तो ऑनलाईन आहे सगळं सर, कोणत्या चेअरमनच्या नावावर किती गाया आहेत हे सगळं ऑनलाईन तुमच्याकडे आहे ते डाटा सगळा इच अँड एव्हरी बरं का. ते फक्त माझं निवेदन
साहेब, आता अख्ख्या तालुक्याचा मला बघायला नाही जमणार, फक्त
ठीक आहे, नका बघू मग आता काय करणार. जर गरिबांच्या पाठीमागे तुम्हाला उभारायचं बघायचं नाही म्हटलं काय करणार? आम्ही म्हणतो फक्त शेतकऱ्याच्या नावावर पैसे गेले पाहिजेत. आता तुम्हाला ऑफिशियल काम आहे ना तुमचं ते
मी काय म्हणतोय साहेब, तुम्ही खात ऐका ना, खात्रीशीर म्हणायला लागलात ना, मग त्यांचे नाव सांगा ना, आम्ही थोडं म्हणतो की आम्हाला माझ्याकडे पवारने दिले म्हणून.
काय आहे बघा, आम्ही काय हे बघा, आम्ही आमच्या स्वराज्याच्या मार्फत निवेदन दिलं, त्यात स्पष्ट लिहिलं की ज्या ज्या तालुक्यातील गावातील ज्या ज्या चेअरमनच्या खात्यावर काय दहा दहा वीस वीस गायांचे पैसे आहेत त्या त्या खा चेअरमनला पैसे द्यायला लावणे त्या शेतकऱ्याला. आम्ही आधी आमचा मुद्दा काय,
कुठले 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 चेअरमन आहेत ते तर सांगा मग त्यांना.
मी त्यांना सांगितलं की ओरल मॅडमला, आणि त्यांना ती माहिती सुद्धा. आता आता काय सांगायचं, हां आता ह्यापेक्षा काय मग.
हा, ठीक आहे ठीक आहे, चालतं.
आणि तुम्ही मला वाटत असाल मी चेअरमनला भेटतो, तसा विषय नाही आहे सर. प्रश्न हा ऑफिसचं काम आहे आणि तुमचं काम चांगलं आहे तुमच्या ऑफिसचं. फक्त काय आहे माहिती का, जे काही अधिकारी आहेत ना ते गावात फील्डवर काम करणारे, त्यांना हाताशी धरून ह्या चेअरमननी पन्नास पन्नास साठ साठ गाया लावून घेतल्या, तीस तीस गाया लावून घेतल्या, हा मुद्दा आहे.
लगेच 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 बोलतो साहेब मी, आज ना उद्या तुमचं
हा आमची फक्त एकच कळकळीची विनंती सर, तुम्हाला जेन्युइनली सांगतो,
मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय त्यांनी तसं केलं असेल ना तर आपण कुठलेही संस्था चालक असेल किंवा त्यांनी मला बी
शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या कष्टाचा पैसा आहे सर. लय विनंती माझी कळकळीची, पशुखाद्य एवढं वाढलंय सर, फक्त त्यांचा पैसे त्यांना मिळावा आमची इच्छा आहे.
तुम्ही काय म्हणता, तुम्ही अख्खा आता मला ना शेतकरीच पुढे यायला तयार
जी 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 नाही ना, काय येत नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतो ना मी. अहो चेअरमनचं रोज तोंड बघायचे त्यांना, आम्हाला गरज नाही त्यांची.
पैसे साहेब, आपल्या हक्काचे पैसे ते
नाही सर तुम्ही समजून घ्या, अहो फाटका तुटका शेतकरी तर तालुक्याला यायचं म्हणलं तर शंभर रुपये द्यावं लागते सर, असं नका म्हणू. आणि ते येत नाही म्हणजे आपली जबाबदारी नाहीये का? एक ॲज अ बिईंग ह्युमन म्हणून तरी माझी विनंती आहे तुम्हाला, त्या गरीब शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये.
बरं, मी बोलतो, मी मॅडमला बोलतो आणि
म्हणजे टेक्निकल उत्तर नको की ती शेतकरी माझ्याकडे आला नाही. मग तुम्हाला पन्नास शेतकरी उद्या ऑफिसमध्ये यायचं आंदोलन आणू का शंभर?
नाही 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 तुम्ही
नाही, तुम्ही असं नका म्हणू की शेतकरी येत नाहीये, माझी विनंती तुम्हाला.
ऐकून तर लागला एक रुपया जरी बसवला त्या शेतकऱ्याला.
मग ते सांगतो ना, नाही ना ना अहो तू ऑफिस म्हणजे सरकारी ऑफिस तुम्ही आहे ना सर, आपलं सरकारी आहे.
नाही, कुठला लिमिट आहे साहेब, चार ॲडिशनल चार्जेस आहे, मी तरी मॅडमला बोलतो आणि
तुम्ही हा बोला, तुम्ही तुमचं काय, फक्त शेतकऱ्यांचा न्याय व्हावा एवढी इच्छा आहे. बोला मॅडम.
हो हो, चालेल.
मॅडम
हां सर.
मॅडम कोण आहेत असे हो?
सर, आता आपल्याला पण बघावं लागेल सर, तिथले चेअरमन कोण आहेत, मग त्यांच्या नावावर किती गाई आहेत हे व्हेरीफाय करावं लागेल आपल्याला.
आहेत.
नाही नाही, त्यांना विचारा की म्हणा, आम्हाला सांगा की म्हणा.
हां, तेच ना मग. त्यांचे फक्त चेअरमनचे नावं घेऊ आपण, व्हेरीफाय करता येईल आपल्याला.
ती म्हणतात ना नाव, तुम्ही म्हणतात ना तुमच्याकडे.
नाही दिले आणखी.
नाही त्यांना
त्यांना नाव विचारा म्हणा, साहेब दिसतंय म्हणा.
हां हां.
हा, तुम्ही आता केलं आम्ही तुमचं नाव थोडं सांगा म्हणा त्या चेअरमनला.
इकडे द्या, मी लगेच सांगतो.
हो ना, हा ना.
हे बघा, हे बघा, नाव सांगायला भेट नाही, घ्या त्यांना मी नावं सांगतो, घ्या त्या गावाची नावं सांगतो.
हा ठीक आहे,
आता फक्त माझे मी सांगतोय म्हणून
पेन द्या बरं पेन पेन.
चेअरमनचे नका सांगू, गावाचे सांगा साहेब.
हा गावाचे सांगतो मी. सतरा गाव आहेत साहेब आणि मी जी फक्त ओपनली आहेत सतरा अठरा गाव आहेत आणि त्यातलं एक शेतकरी सुद्धा मी आता तुमच्या समोर त्याला बोलावलं का आहे इराचवाड्याची तर.
चालतंय, माझं चेअरमनचे नका सांगू, गावाचे नाव सांगा. मी काय म्हणतोय साहेब, मी हात जोडून विनंती, मुलीला हॉस्पिटल आणलंय, तुम्ही फक्त गावाचे नाव सांगा फक्त, काय गरज नाही शेतकऱ्याच्या काय, बस का.
हा ठीक आहे, ओके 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 चालतंय, हा बोलतो. ठीक आहे, हो.
हां सर, थांबा, बोलते मी सर. नाही, असं कसं आम्हालाही मग असं रॅन्डम करता येणार नाही.
आता मॅडम प्रश्न काय आहे? नाही असू द्या ना, नाही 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 प्रॉब्लेम काय ऑफिस
बरं, आपल्यासोबत स्वराज्य संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट विलास पवार आहेत की या नेमकं अनुदान जे शेतकऱ्यांचं लाटलेलं आहे या संदर्भात तुमच्याकडे काय नेमकी माहिती आहे?
इकडे मुळात बाबर साहेब प्रॉब्लेम काय की ऑफिस काम चांगलं करते, ऑफिसविषयी आमचं ऑब्जेक्शन नाही, म्हणजे ना मॅडमविषयी ऑब्जेक्शन आहे ना अधिकाऱ्यांविषयी ऑब्जेक्शन आहे. ऑब्जेक्शन माझं फक्त एकच आहे की फील्ड वर्कवर जे फील्डवर जे काम व्हायला पाहिजे ना ते का ऑफिशियल काम झालं नाही. त्याचं कारण काय की गायांना पाच रुपये अनुदान दिलं, तर जी आर मध्ये अतिशय व्यवस्थित शासनाने सांगितलं होतं की टॅग पाहिजे, त्या गायांचं खातं खातं ओपन केलं पाहिजे मालकाच्या त्या गायांच्या नावाने वगैरे, हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. त्याप्रमाणे काही शेतकऱ्यांनी केलं सुद्धा, परंतु माझ्याकडे ज्या काही तक्रारी गावांच्या आल्या त्या गावांच्या तक्रारीची मी शहानिशा केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलंय की अजून जी पाच रुपये अनुदान जमा झालं होतं दूध प्रति लिटर दुधांना, आता आम्ही पाच तुम्ही बघितलं तीन तीन आंदोलन केलं, म्हणजे आम्ही उन्हात सगळे शेतकऱ्यांनी तिथं आनंद आंदोलन केली, पैसे वाढवलं आणि पैसे पण जमा झाले, परंतु शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाले नाही, पशु उत्पादकाच्या खात्यावर जमा झाले. ही खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर ऑफिसला आलो. ऑफिसचं सुद्धा म्हणणं आहे की असे बहुतांश गाव आहेत, आता सोळा सतरा गाव आहेत, पण ते प्रत्येक गावाचं मी सांगणार नाहीये, पण सोळा सतरा गाव भूम तालुक्यातली जर अजून काढली तर मी म्हणतो अजून पन्नाशी गावं निघतील.
Hello sir, hello sir.
अशा गावांच्या शेतकऱ्यांच्या जे उत्पादक दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नाही. म्हणजे पैसे गेले कुठं? ऑफिस म्हणते मी आम्ही पाठवले, मग गेले कुठं? तर प्रश्न असा आहे की अशी माहिती आहे आमच्याकडं की एका एका चेअरमनच्या दूध डेअरी मालकाच्या नावावर वीस वीस पंचवीस पंचवीस दहा दहा गायींचं रजिस्ट्रेशन आहे. आणि मग ते रजिस्ट्रेशन ठीक आहे, ते काय ह्यासाठी केलं असेल आम्हाला त्याची घेत नाही, त्या रजिस्ट्रेशनमुळे ते सगळा पैसा त्यांच्याकडे गेला किंवा काही ऑफिसकडे राहिला असेल, परंतु ह्याच्यामध्ये भरकटला कोण जातोय? ह्याच्यामध्ये शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी भरकटला जातोय. म्हणजे आम्ही आंदोलन तिकडे करायची, शासनाने पैसे मंजूर करायचे, अनुदान मंजूर करायचं, पण मुळात काय मिळतंय शेतकऱ्यांना? म्हणून आमची कळकळीची विनंती आहे ऑफिसला की ज्या ज्या गावामध्ये भूम तालुक्यातल्या ऑल भूम तालुक्यातल्या ज्या ज्या गावाला अजून अनुदान मिळालं नाही ज्या ज्या शेतकऱ्याला, त्या त्या शेतकऱ्याचं तात्काळ अनुदान त्यांनी.
ह्यातून तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे की तुमच्याकडं?
मी शेतकऱ्यांना विनंती करेल की आता मला साहेबांनी बोललं की शेतकरी पुढे येत नाहीयेत. खेदजनक बाब आहे की आम्ही आज एज्युकेटेड आहेत, शिकलेलो आहोत, जी आर वाचला, अभ्यास केला, म्हणून आम्ही त्या ठिकाणी आज ह्या गोष्टीला पोहोचू शकलो. ना ना की आम्हाला चेअरमनने, आमचा काही चेअरमनशी किंवा ऑफिसरशी आमची काही दुश्मनी नाहीये. आमचा एकच मुद्दा आहे की दूध उत्पादक शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा, त्यांच्या हक्काचा पैसा त्यांच्या खिशामध्ये जमा व्हावा, गोरगरिबांना तो कामाला यावा. म्हणून शेतकऱ्याला माझी विनंती की ज्या ज्या शेतकऱ्यांचं आता दूध उत्पा त्या अनुदान जमा झालं नाही त्या त्या शेतकऱ्यांनी पुढे यावं, आम्हाला सांगावं की साहेब माझं जमा झालं नाही, इतक्या दिवसापासून जमा झालं नाही, त्यांचा आपण त्या ठिकाणी डाटा तयार करू आणि पुन्हा शासना दरबारी परत येऊ.
या.
अतिशय सिंपल मागणी, ज्या ज्या जमा झाला नाही त्याचं.
तर आपण पाहिलं या ठिकाणी स्वराज्य संघटनेच्या वतीनं पशुवैद्यकीय अधिकारी यांना
या ना सगळे देऊ, या बरं,
चहा घ्या की आधी,
निवेदन देण्यात येणार आहे.
नाही नाही ऐका ना,
चहा गार झालाय.
तर
ओ या ना,
मॅडम, ते घ्या ना.
या या ताई,
पशुवैद्यकीय अधिकारी यांना हे निवेदन देण्यात येणार आहे.
या ना,
आपल्यासोबत स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी आहेत.
आपल्या
या सर, या
या या सर, या सर. अरे या, मी जी आहे की तुमच्यासोबत कुठं जाणार? या.
आडवा तुम्ही या, तुम्ही या तालुक्याचे तुम्ही मुख्य पुरावा या, या तुम्ही बाहेर, तुम्ही या.
ये.
शेतकऱ्याचा प्रश्न आहे त्याला काय तुमचं एकच विनंती बरं का मॅडम, माझं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला काही समाधान नाही पाहिजे, शेतकऱ्याला पैसे मिळावे.
हो, बिलकुल काही टेन्शन घेऊ नका पवार साहेब.
आम्हाला ऐका, कुठल्याच कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला दोष द्यायचा नाही, पहिली लाईन आमच्या लक्षात घ्या.